अस्मिता थांब जरा. हे बघ, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे.
आता आणखी काय बोलायचं राहिलं? जे काय बोलायचं त्या दिवशी बोलून गेली ना, पुन्हा पुन्हा त्याच विषयावर बोलणं मला अजिबात आवडणार नाही.
तरी तुला आमचं ऐकावं लागेल, कारण की आम्ही जे काही बोलतो होता ते तुझ्या भल्यासाठी बोलतो. हे बघ अस्मिता, अगं माझा तुझ्या प्रेमाला विरोध नाहीये, म्हणजे त्या सूर्यकांतचं रक्त तुझ्या उदरात वाढतंय हे आपल्यासाठी आपल्यासाठी कळत नाही आहे का? तुझ्यासाठी कळत नाही आहे का?
वहिनी, जे काय व्हायचं ते होऊन गेलं ना, आता पश्चाताप करण्यात काही अर्थ नाही. आणि हो, भविष्यात काही होऊ दे, ते सहन करायला मी तयार आहे.
ए बाई, असा अविचारी मनात आणू नकोस. अगं तुला माहिती आहे, आपला अजय एम पी एस सी ची परीक्षा पास झाला त्या दिवसापासून अगं या समाजाचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय. अगं आपली प्रतिष्ठा वाढली आहे. आणि अशा वेळेस अशा वेळेस अगं त्या सूर्यकांतचं रक्त तुझ्या उदरात वाढतंय हे जर आपल्या अजयला माहीत झालं तर तर अजयला काय वाटेल? हा समाज अजयला काय म्हणेल? नाही नाही, हे बघ हे बघ माझं ऐक, आता जास्त वेळ झालेली नाहीये. तू एखाद्या चांगल्या डॉक्टरचा सल्ला घे आणि मोकळी हो. ऐक माझं.
नाही वहिनी नाही, मी तसं काही करणार नाही आहे.
ए बाई, मी तुझ्या समोर हात जोडते, फक्त हवं तर मी तुझ्या पाया पडते.
वहिनी, कोणाच्या पाया पडण्याच्या गोष्टी करताय? हो, ज्या मुलीला स्वतःच्या आयुष्याची तीळ मात्र चिंता नाही तिच्या पाया पडण्याच्या गोष्टी करतायत. रे नालायक मुली, हेच स्वप्न पाहिलं होतं का आम्ही आम्ही तुझ्यासाठी? अगं शिक्षणाच्या नावाखाली बेजबाबदारपणाच्या गोष्टी अंगात घालून वाटतं त्या पद्धतीने स्वतःला आणि आमच्या प्रतीला काळीमा फासायला निघाली. त्यांनीच नालायक मुलाच्या नादाला लागून स्वतः स्वतःचं आयुष्य बरबाद करायला निघाली.
बस, पुन्हा पुन्हा माझ्या प्रियकराला नीच नालायक म्हणण्याची काही गरज नाही आहे. तुम्हा लोकांची माझ्या प्रेमाला संमती नाही तर मला कळून चुकलंय, पण मला तुमच्या संमतीची गरज सुद्धा नाही आहे.
तर ठीक आहे मग, ठीक आहे. तुला जर आमच्या संमतीची गरज नसेल ना आणि तुझ्या स्वतःच्या मर्जीप्रमाणे वागायचं असेल तर एक मात्र माझं ऐकावं लागेल. आता या क्षणी तुला हे घर सोडून निघावं लागेल.
दादा, आज नव्हतं मी या घरातून लग्न होऊन तर जाणारच आहे ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जेवढा अधिकार तुझा आहे यांच्यावर तेवढा माझा सुद्धा आहे.
मोठ्या भावाच्या तोंडाला तोंड देताना तुला शरम नाही वाटली? आजपर्यंत तू आमची लहान बहीण म्हणून तुला कुठल्याही गोष्टीची उणीव भासू दिली नाही. घरात अठरा विश्व दारिद्र्य असताना सुद्धा दादानी तुझ्या आणि माझ्या शिक्षणात तीळ मात्र कसूर सोडली नाही. त्याचं हे फळ दिलंस तू आम्हाला. काय ग, कुठे चुकलो होतो आम्ही? कुठे चुकलो होतो सांग ना. तुला जर लग्नाची इतकीच घाई होती ना तर मला एका शब्दानं सांगायला हवं होतं. मी माझं शिक्षण दूर सारून आधी तुझ्या लग्नाचा विचार केला.
आणि मग मला एक समजत नाही, कुणाला कुणा मुलासोबत माझं लग्न लावूनच दिलं असतं ना, मग मी माझ्या आवडीच्या मुलासोबत लग्न लावलं तर काय बिघडला? तसे सूर्यकांत देखणं आहे, शिकून आहे आणि गर्भश्रीमंत आहे. हे सगळं बघता मी माझी जीवनयात्रा त्यासोबत सुरक्षित पार पाडेल असं वचन सुद्धा दिलं त्याने मला.
ते तुझं वचन कधीच पूर्ण होणार नाही.
काय तुम्हाला
काय झालं माझ्या दादाला?
तिच्या पापाची फळं तुमच्या दादाला भोगावी लागत आहे.
म्हणजे
अरे अजय, हिच्यासाठी म्हणून दाद मागायला जेव्हा हे विक्रम अण्णाकडे गेले तेव्हा विक्रम अण्णाने यांना अशी काही शिक्षा दिली, अशी काही शिक्षा दिली की माणुसकीला काळीमा फासणारी शिक्षा दिली.
माणुसकीला काळीमा फासणारी म्हणजे?
अरे अजय, ज्या माणसाने आयुष्यात कधी दारूला स्पर्श केला नाही त्याला दारू प्यायला लावलं नाही, नाही त्या घाण शब्दात बोळवण केली नाही ना, तशा शिव्या घातल्या. आणि एवढंच नाही तर यांना त्यानं आपली भूता यांच्या जिभेवर चालल्या आणि अचानक त्यांना पक्षघाताचा झटका आला.
नाही नाही विक्रम अण्णा, विक्रम अण्णा, मी सोडणार नाही तुला. अरे ज्या पद्धतीने तू माझ्या दादाशी जीव घेणा खेळ खेळला असता त्याचा बदला मी तुझ्याकडून त्याच पद्धतीने घेतल्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही.
असा विचार मला करू नको. विक्रम इतका हरामी माणूस आहे, तो तुलाही मारून टाकेल.
मग काय करू मी, काय करू दादा सांग ना. तुझ्यावर होत असलेला अन्याय अत्याचार मी माझ्या उघड्या डोळ्याने पाहत बसू नाही दादा, नाही. हे माझ्या ज्यांना आता पाहवत नाही. आता या अन्यायाविरुद्ध बंड पुकारायलाच हवा आणि तो बंड मी पुकारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
अरे तुझ्या जीवाला काही बरं वाईट झालं ना तर हा तुझा भाऊ जिवंत राहणार नाही रे, जिवंत राहणार नाही.
बघितलंस बघितलं? अरे अशाही अवस्थेत किती काळजी आहे तुमची त्यांना. काय नाही केलं तुमच्यासाठी, काय नाही केलं. अरे दिवस रात्र कष्ट उपासी आहे. नाही नाही ते हाल अपेष्टाच चालू केला केवळ तुम्हाला शिकून मोठं करावं म्हणून. शिकला तुम्ही, खूप शिकला, पण शिकून तुम्हाला तुमच्या हक्काची जाणीव झाली पण कर्तव्याची जाणीव नाही झाली. आणि अशीच जर तू करत राहिलीस ना तर एक दिवस बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही.
जाऊ द्यावं तिला. ती प्रेमात इतकी आंधळी झाली आहे की या जगात घडत असलेली कुठलीही वाईट गोष्ट तिला चांगलीच वाटायला लागली आहे. त्या सूर्यकांतने हिच्यावर इतकी जादू केली आहे की हिला दुसऱ्या कोणाचं ऐकायचंच नाहीये. आणि हिला जर कोणाचं ऐकायचं नसेल ना तर अशा नालायक मुलीला समजावून उपयोग तरी काय आहे?
हो हो आहे मी नालायक, प्रेमामध्ये आंधळी आहे. मग मला कशाला उपदेश देता? तुमचा तुम्ही बघा, माझा मी बघून घेईन. आणि हो, तुम्ही मला एवढा शानपण सांगत ना म्हणून मी तुम्हाला विचारते, अरे या जगामध्ये मी काही एकटी नाही प्रेम करणारी. अशा कितीतरी मुली आहेत ज्यांनी उत्कट प्रेमापायी आंधळा माणसाशी लग्न केलं, लढाईत हातपाय गमावणाऱ्या माणसाशी लग्न केलं आणि त्या सुखी झाल्या. मग मी केलं तर काय बिघडलं?
काय नाही बिघडलं मॅडम. तू लग्न करतेस, प्रेम करतेस, हा तुझा वैयक्तिक प्रश्न आहे. तुझ्या वैयक्तिक प्रश्नात पडण्याचं मला काही एक कारण नाही. पण एक लक्षात ठेव, लग्न करणे, प्रेम करणे म्हणजे संध्याकाळची सुखाची सहज हवे, तर त्यासाठी कधी कधी वाळवंट सुद्धा तोडावी लागतात.
तुडवेल
सोपं नाहीये ते, सोपं नाहीये. अरे वाळवंट तुडविताना सूर्य वर आग ओकत असतो तर खाली तप्त वाळूचे निखारे पायांना चटके देत असतात.
चालेल मला.
मूर्ख मुली, अजूनही समजण्याचा प्रयत्न कर. संधी आहे तुझ्याजवळ, सुधारण्याचा प्रयत्न कर. अरे सुधार, अजूनही सुधार.
अरे सुधार सुधार सुधार, मी बिघडलीच नाही तर सुधारण्याचा प्रश्न कुठे येतो? अरे सुधार सुधार काय लावलाय? मी बिघडलीच नाही तर सुधारण्याचा प्रश्नच कुठे येतो? सुधार सुधार
तर ठीक आहे मग, तुला जर सुधारायचं नसेल ना तर निघ, निघ या अजय, अजय.
अजय.
तुझं तोंड देखील पाहायचं.
नाही आहे मला.
अरे तिला परत घेऊन येण्याचा आधार कसा नाही रे.
राहू दे दादा तिला. हॅलो, हो हो बोला. हो, अजय आत्रमच बोलतो मी. काय मुंबईवरून आयुक्तालयातून बोलताय? हा बोला ना सर. हो हो, मी मी उद्या उद्यापर्यंत पोहोचतो सर. हो ठीक आहे, thank you thank you sir. हा thank you. दादा दादा बघा, मला मला नोकरी मिळाली, मला मोठ्या पदाची नोकरी मिळाली, मुंबईला बोलवले ताबडतोब. मला दादा आताच निघावं लागेल. मी मी पॅकिंग वगैरे करतो.
एकनाथ माझा भाऊ मोठी नोकरी मुंबई मुंबई.
मुंबई. दादा मला नाही जायचंय मुंबईला. मी मी नाही जाणार मुंबईला. मी इथेच राहीन, काबड कष्ट करीन, काहीही करीन, पण पण तुम्हाला अशा अवस्थेत सोडून नाही जाणार मी दादा.
हे बघ जय, असा विचार मनात नको आणू रे. सोन्यासारखी संधी आहे, चालू लागली लेकरा. जा तू मुंबईला जा, आमची फिकीर करू नको, जा.
नाही दादा, मला नाही जायचं. मी मी इथेच राहीन. तुम्ही तुम्ही काळजी करू नका दादा. मी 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 सगळं काही सांभाळेन.
हो बाबा, पण मी सांगितलं ना, तू जा जा मुंबईला जा, आमची चिंता करू नको, जा.
नाही जायचंय दादा मला तुम्हाला.
अरे जा ना. रक्ताचं पाणी केलं, हाडाची काळ केलं तुझ्या शिक्षणासाठी. तू शिकून मोठा साहेब बनावं आमचा स्वप्न होत रे. आणि आता उपाशी राहिलो फक्त तुझ्या शिक्षणासाठी. अरे सोन्यासारखी संधी चालू लागली तर नाही म्हणतो. एकदा सांग नाही याला, नाही म्हणतो कसा, सांग नाही याला, नाही म्हणतो.
जाईल तो मुंबईला. तुमच्या तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळालं, चीज झालं तुमच्या कष्टाचं. तो जाईल मुंबईला, चालला मुंबईला, चालला मुंबईला तो, काळजी करू नका.
जायला मुंबईला माझा भाऊ मुंबई, मोठी नोकरी मुंबई, माझा भाऊ.
हा
दादा, खरंच माझी इच्छा नाही आहे दादा तुम्हाला अशा अवस्थेत सोडून द्यायची, पण तुमचं स्वप्न आहे ना मी मी नोकरीवर लागावं, मी मी या या समाजाची या घराची धुरा स्वतःच्या खांद्यावरती घ्यावी. तुमचं स्वप्न मी नक्कीच पूर्ण करेन दादा. पण दादा स्वतःकडे लक्ष द्या. मला मला तुमची ही अवस्था नाही पाहावं. आणि आणि दादाला कुठल्याही गोष्टीची उणीव भासू देऊ नका. काळजी करू नका, मी मी लवकरच परत येईन.
एक काम कर दादा, हे पैसे ठेवा, तुम्हाला कामात येतील.
म्हणजे कालपर्यंत तुझ्याकडे एकही रुपये नव्हता आणि हे पैसे आले कुठून?
त्या त्या दिवशी तुम्ही मला पेढे घेण्यासाठी पैसे दिले होते ना, हे तेच पैसे.
म्हणजे तू या पैशाचे पेढे नाही घेतलायस नाही?
नाही दादा, मला माहिती होतं की मुंबईवरून मला कधीही बोलवणं येऊ शकतं, म्हणून ते पैसे मी खर्च नाही केले, सांभाळून ठेवले. साहेब, एक विनंती आहे.
बोल अजय, बोल.
अहो, आजपर्यंत तुमचं आमच्याशी काही नातं नसताना सुद्धा माणुसकी या नात्याने तुम्ही आम्हाला वेळोवेळी मदत केली, आम्हाला सांभाळलं. फक्त एकदा मी मुंबईवरून परतेपर्यंत माझ्या घराकडे लक्ष द्या.
हा बोल ना अजय, बोल ना. अरे तू काही काळजी करू नको, काही काळजी करू नको. माझं नेहमी लक्ष त्यांच्याकडे. तू निश्चिंत जा, जा तू आपलं काम कर. मी नेहमी येत त्यांच्याकडे. चल, तुला वाटलं मी स्टेशनवर सोडून देतो. चल, निरोप घे.
उपाशी राहून घातली हो
स्वाभिमान
माझ्या मोठी नोकरी.